अ, तर नमस्कार अ, मंडळी, अ, तुमचं स्वागत आहे आजच्या ह्या माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज असा कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रम असा आहे, अं, आज माझ्या गावाकडे मी माझ्या ज्या विहिरी आहेत, म्हणजे विहिरी म्हणजे बाव, आमची जुनी माणसं बाव बोलायचे विहिरीला, जुने काळातली माणसं. म्हणजे एक जी विहीर आहे कामताची विहीर आहे आमच्याकडे. तर त्या कामताच्या विहिरीनी त्या काळामध्ये भरपूर लोकांना पाणी दिलंय. म्हणजे माझे आजी माझे आजी आजोबा असतील, म्हणजे एकोणीसशे सालामध्ये, एकोणीसशे दहा पासून ते जुनी लोक, जुनी पिढी, त्यांनी ती विहीर बांधलेली आहे, कामताची विहीर. दुसरी विहीर आहे ती जखमीची विहीर. मावशी आले फाटी घेऊन. बाप रे बाप. अं, कारण विहिरीचं सांगणं एवढं महत्वाचं आहे, कारण ज्या विहिरीने आमच्या गावाला पोचलंय, म्हणजे पाणी दिलंय त्या विहिरीने, कामताची विहीर असेल, जखनीची विहीर असेल. अं, जखनीचं नाव असं ठेवलं कारण त्या जागेचं नाव जखीन आहे. हा कृष्णा, बरोबर ना? हा, म्हणून त्या जागेला जखीन बोलतात. असं नाही की त्या ठिकाणी भूत आहेत, जखीन आहे वगैरे, पण तो भास होतो, काही लोकांना भास झालेला आहे, म्हणून त्या जागेचं नाव जखीन ठेवलेलं आहे. जर जर एखादी बाई बोलली कुठे चाललीस बाई, तर अं, जखनीच्या विहिरीवर अं, पाण्याला चाललेली, म्हणून असं ते अं, त्या विहिरीचं नाव आहे जखीन, जखनीची विहीर. आणि आता चाललो आपण ते अं, कामताच्या विहिरीवरती. कामताची विहीर ही पूर्ण गावाची विहीर आहे, म्हणजे आमच्या गोलवाडी गावाची. आणि जखनीची विहीर आहे ती पण गावाचीच आहे, पण ते आमच्या श्री राधाकृष्ण युवक मंडळाने वीस वर्षापूर्वी त्याचं काम केलेलं. त्यावेळी जे तरुण सभासद होते, मग त्याच्यामध्ये मनोहर दादा असतील, अं, श्रीकांत धुमाळ असतील, पूर्ण मंडळ त्याच्यामध्ये वर्गणी काढून ती अं, विहीर बांधलेली आहे. तर आपण आज पहिली विहीर बघणार आहोत ती कामताची विहीर. तिचं स्टोरी अशी, ज्यावेळी गावामध्ये नळ योजना नव्हती तर अं, त्या काळामध्ये त्या विहिरीने आम्हाला पाणी पाजलं. म्हणजे त्यावेळी वीस वर्ष किंवा वीस किंवा पंचवीस वर्षापूर्वी मी समोरून पाहिलेलं आहे. कारण अं, गावामध्ये जेव्हा रस्ते नव्हते, त्यावेळी गावात काही सुविधा नव्हत्या, पण लोकांनी रात्रभर जागून ते पाणी तिथून अं, घेतलेलं आहे आणि घरामध्ये आणलेलं पाणी लोकांनी प्यालेलं आहे. ज्यावेळी पाणी टंचाई असायची तर लोक दुपारी, आमच्या गावात मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ते मंदिर अं, बघितलं असेलच. तर त्या मंदिरामध्ये घंटा वाजली की लोक धावायची, सर्व बायका, पुरुष मंडळी, ज्यांच्याकडे बैलगाड्या होत्या ती लोक गाड्यांनी पाणी भरायचे. तर आज आपण ती विहीर बघणार आहोत. कारण बघण्याचं कारण एवढं कारण एकच आहे, कारण त्या विहिरी आपल्याला तरुण लोकांना दिसल्या पाहिजेत. आज त्या विहिरी बंद पडलेल्या आहेत आणि विहीर बंद पडल्यामुळं अं, तरुण लोकांना हे करायचं, दाखवायचं आहे. कारण ज्याने ज्याने त्या विहिरीचं पाणी प्यालेलं आहे, पाणी लांब लांबणं म्हणजे आपण ज्यामध्ये टाकतो डब्बा, त्याला आमच्याकडे लांबणा बोलतात. आज स्पेशल त्यांच्यासाठी नवीन जे तरुण आहेत गावातील त्यांना ही विहीर दाखवायचं कारण हेच आहे आणि माझ्या गावातल्या विहिरी दाखवणं गरजेचं आहे. त्यासाठी चला आपण जाऊया अं, पुढच्या प्रवासाला कामताच्या विहिरीकडे. चल जाऊया फटाफट. हो दादा गेला पुढे. चला, माझा विहान पण माझ्यासोबत आहे. बापू बोलतो दादा पप्पा मला पण विहीर बघायची. चला, कृष्णा पण सोबत आहे आणि प्रवास हा आपला खळा आहे ना, इथं या ठिकाणी मळण्या व्हायच्या भाताच्या. आज खळे पण बंद पडले, शेती नष्ट झाल्यामुळं अं, ह्या ठिकाणी एकत्र म्हणजे ह्या व्हायच्या, मळण्या व्हायच्या.
आणि बाबू पण चालला माझा. आणि या साईडला बघ खळा आहे. या ठिकाणी ह्या कामतातल्या ज्या काम कामत पट्टा बोलतो आम्ही, कामताची शेती व्हायची ह्या ठिकाणी सर्व एकत्र ह्या ह्या सीझनमध्ये सर्व म्हणजे गावातले फंड असायचे ते एकत्र येऊन मळण्या झोडायचे, म्हणजे भात जोडणी व्हायची. चल गवत उंचायला बाबू भरपूर, तर फटाफट चल. तुला बघायची विहीर ना आमची कामताची विहीर आपल्या, म्हणजे पाणी भरलं त्या कामताच्या बावीचं. बाव बोलतो आम्ही, जुने लोक बाव बोलायचे, आता ते लोक विहीर बोलतात. बाव बोलले लोक हसतील आता. खूप लोकांनी हालत खराब काढली त्या आडामामध्ये. आम्ही जायचो माझ्या आईसोबत, पप्पांसोबत, मित्रांसोबत. काय रे, चल फटाफट जाऊया. सूर्यास्त पण होले, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. आणि बघूया आज कामताचं विहीर कसं दिसते. खूप वर्षाने आलोय, म्हणजे येतो गावी नेहमी, पण विहिरीकडे खूप एक दोन वर्षांनी चाललोय विहीर बघायला स्पेशल. येतात लोक, गावातली मुलं पोहायला वगैरे. दुसरा मुद्दा असा आहे, कारण कामताच्या विहिरीच्या पुढे एक आमचं मुठवळीचा तलाव आहे, त्या तलावातून नळ योजना घेतली दोन हजार एकच्या दरम्यान श्री तुकाराम खेडेकर साहेब ज्यावेळी उपसभापती झाले त्यावेळी त्यांनी ही योजना राबवली तटकरे साहेबांच्या माध्यमातून. आणि त्यानंतर मग योजना त्यानंतर योजना राबवली गेली. त्याच्यानंतर मग विहिरीचं पाणी थांबलं गेलं. फक्त कधी टंचाई तर लोक येतात. आणि ह्या विहिरीचा वापर लॉकडाऊनला झाला होता. ज्यावेळी लाईटी गेल्या होत्या कोकणामध्ये, चक्रीवादळ आलं होतं, त्यावेळी ह्या विहिरीचा फायदा नक्की झाला होता. आणि जे जुने दिवस आठवले, आमच्या गावातील प्रत्येक लोकांना आठवलं की जुन्या लोकांनी बांधलेली विहीर, शंभर वर्षापूर्वीची विहीर आज ती लॉकडाऊनला उपयोगी पडली. आणि खरंच विहीरसुद्धा म्हणजे रागवली होती की लोक कुठं माझी गायब झाली, ज्यांनी माझं पाणी प्यायलंय. आज विहिरीचं आपण बघूया विहीर कशी झाली. आमच्या ज्या विहिरीने आमच्या पिढ्यानपिढ्या पुऱ्या गावाला सांभाळलं त्या विहीर आपल्याला दाखवायचे. चल जाऊया पुढे. पूर्ण शेती व्हायची ह्या भागामध्ये. हा कामत पट्टा आहे, कामताचा भाग आहे आमच्या. जागेचं नाव कामत आहे. दिवसा आंबा इकडे पुढे दिवसा आंबा ना, हा राईटला आहे तो. ज्या वेली हा चल चल फास्ट चल बाबू, जायचं लवकर, संध्याकाळ होते ना, धावायचं ना आरामात. हा दिवसा आंबा इकडे. त्यावेळी गावात दिवस वगैरे असतात, त्या ठिकाणी आमचे कार्य दिवस केले जातात, बारावा दिवस त्या त्यावेळी. गवत शेती नष्ट झाल्यामुळे, थोडी कमी झाल्यामुळे शेती होत नाही, तर गवत वाढलेलं आहे आता ह्या ठिक. हा अरे माणसंच गेली मुंबईला बाबा, तो गुरढोरं कुठे येतील, त्यासाठी लोचा झाल्या सर्व. बघ आम्ही असं यायचो बाबू त्या काळामध्ये. चल फटाफट बियान बघ ना, ते गवत चावतंय, मच्छर ना चावत ते. अरे गवत आहे ना गवत, जरा काटे छोटे बारीक हे असतात. बघ किती आले बघ, ऊसाची शेती बघ, ऊसाची शेती कोकणातली. <laughs> काय रे हा हो, त्यांनी पहिलं बघत बाबा. चला जाऊया. काम जुने दिवस आठवले की पूर्ण शेती व्हायची, लोक खंडीभर ढिगाभर भात काढायचे. आज पूर्ण हा पट्टा नष्ट झालाय शेतीने, पूर्ण गवत वाढलंय. चला मग जाऊया पुढे फटाफट.
अंधार आहे जा. हम्म चिक्कार गवत झाले रे, मजबूत. हा नाही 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 येऊ शकत नाही. काही वर्षांतर बघायला नको रे, पण शेती नष्ट होईल आपली, नष्ट झालीच. काय पुढे बाबा कसं होईल काय माहिती. हा यायला पण हे सर्व त्याला अफाट खर्च आहे परत तयार करायला. त्याला सोबत घे पुढे, चल पुढे. थांब थांब, ह्याला येऊ दे पहिला. <laughs> बघ कसं गाव असतं बघितलं. हा चल, तू काय नाही करणार, ये माझ्यासोबत हात पकड, ये. चल पुढे चल. काठी घे, काठी घे.
एवढा घाबरतून काय?
हा थोडासा हे आहे. मुंबईचा पोरगा आहे ना. चल, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये खेकडे राहतात समज. आता वरती आली ती, बघ किती हे हाड आहे बघ. चल आता पुढे.
ये, मी आहे तो ये.
बघ कसं असतं गावाकडे शेती बघितली. तर शेती व्हायची, आम्ही द्यायचो भारे न्यायला ह्या सीझन मध्ये शाळेमध्ये. असं समोर विहीर आहे, विहीर बघ, दिसायची गायब झाली. हाच ना रे पट्टा, हा दिसत ना विहीर बघ बाबू. चल पुढे.
बापू, चप्पल काढाल का?
अडकेल याच्यामध्ये, चप्पल काढ इथे, इथे अडकेल चप्पल, चिखलामध्ये अडकेल. हा बघ, हा अडकली, अडकली ना. अरे पुरा पट्टा भरलाय रे, काय वाट लागली यार जागेची. पूर्ण पूर्ण जागा आहे झालं, शेतीचं बाग काय पूर्ण नष्ट झालंय.
काय राहील मग ह्याच्यात जनावर जेवण बसणार आहे.
हा नाहीतर काय मडके बरोबर. ही बघ, ही कामताची विहीर आहे, पाहिलीस? बघ अशी विहीर आहे कामताची. ह्याला बघ बोलतात कामताची विहीर. तिथून पुढे गाव आहे तो काकडशेत, त्याच्या पुढे गाव आहे निवी मुटवली. तो तळाला जातो, तळ्यावर जातो लेफ्ट साईडला तळ्या शहरामध्ये, राईटला जातो निवी इंदापूरमध्ये. तिथून गाव आहे पाच सहा किलोमीटर असेल काकडशेत. बघ सगळा विहीर. आम्ही तो पाणी भरायचो पहिला, समजलं? काय करू नका बाबू, जागा खराब झाली यार. मला वाटतं इथून ना, इथून पाणी घेतलं ना आपल्या गावामध्ये नळ योजना, हा कधी पाणी नसेल ना गावामध्ये, इथून घ्यायचं. हा इथून मशीन लावायची, हा इथून घ्यायचं पाणी.
सौर ऊर्जा काहीतरी.
ते पाणी जमलेलं असतो. समोर बेडूक बघ, तिकडे बसला तो, तिकडे मोठा बसलाय बघ, तो मोठा बेडूक आहे, मोठा बसलाय बघ.
हे बघ मेंढक. घाबरतोय.
असला पोहायला मजा यायची इकडे. आता कोण येत पण नाही रे गणपतीला, असं आहे.
आता आपण जस्ट उभे होते कामताच्या विहिरीकडे. हा जो पट्टा आहे समोर समोर तुम्हाला दिसतोय, म्हणजे तो समोरचा आंबा दिसतोय त्या ठिकाणी. हा जो दिसतोय इकडे आंबा आहे समोरच, म्हणजे मध्ये आंबा आहे त्या लाटीच्या खांब्याच्या बाजूला. तिथून आम्ही लोक चालत यायची. म्हणजे इथून ते एक दोन किलोमीटर आमचं गाव आहे. तर इथं सकाळी लोक, बाई लोक, स्त्री स्त्रिया किंवा बाई स्त्रिया किंवा पुरुष, जास्त करून स्त्रिया डोक्यावर दोन हंडे घेऊन यायचे ह्याच भागातून. आणि आमच्या गावातून सरळ इथपर्यंत परत घेऊन रिटर्न जायचे पाणी भरलेले. आणि खूप खूप मोठं त्रासदायक काम होतं. पण दोन हजार एक नंतर साहेबांनी, खेडेकर साहेबांनी नळ योजना राबवली आणि मग तो त्रास बंद झाला. पण आमच्या आमची विहीर त्यामध्ये पूर्णपणे नष्ट झाली. ॲक्च्युली तिचा वापर होईलच काही वर्षांनी. लॉकडाऊनला वापर झाला होता, पण शेती बंद झाल्यामुळं हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे त्या काळी टंचाई खूप होती पाण्याची. पूर्ण हे झाले बघा, शेती शेती होती, फार शेती व्हायची सर्व ठिकाणी. पूर्ण पट्टा फार शेतीने भरलेली असा आवाज असायचा या सीझनला. इथून परत दोन हंडे घेऊन जायचे, परत संध्याकाळी पाणी लागलं म्हणजे सहा हंडे घ्यायला कमीत कमी दोन अडीच तीन तास लागायचे. खूप मेहनत केली त्या काळामध्ये त्या लोकांनी. असं आहे. तर आज आपण मित्रांनो कामताची विहीर बघितलेली आहे. आता आपण पुढची विहीर बघणार आहोत ती जखनीची विहीर. म्हणजे तिचं नावच जखीन आहे असं मानायला गेलं तर. जखनीच्या बावीवर जाणार आहोत. कोणी विचारलं तर स्त्रिया सांगायची कुठे चालली बाई, तर जखनीच्या बावीवर पाणी पाण्याला चाललो. तर आम्ही पण आता आम्ही पण पुढे जातोय, जखनीच्या विहीर दाखवा तुम्हाला. तर बघूया विहीर, ती एकदम गावाजवळच आहे, म्हणजे ह्याच्या आसपासच आहे जखनीच्या भागामध्ये. चला निघूया मग, निघूया ना? हा काय? हा चल ना, ती जवळ आहे पण मग चल सोडतो तुला.
नाही, तिथे जवळ आहे, तिथे पाणी वगैरे नाही.
हा अच्छा मग चालेल चालेल चालेल, सोडतो.
तिथे तिथे बाबू.
वरून सरळ चालत जा घरी आपल्या, ठीक आहे? लगेच जाशील. चला कामताच्या विहिरीला असंच बाय बाय, कारण ज्याचा आम्ही पाणी प्यायलं त्याची आठवण तर नक्कीच ठेवली पाहिजे. खूप ह्या बाबीने दिलेलं आहे आम्हाला. चला बाय बाय. अशी लाईन लागली मुंग्यांची, चावड्या मुंग्या आहेत जंगलातील. आता आपण कामताच्या बावीकडून येताना जस्ट विषय आला, त्यातून चावड्या मुंग्या भेटल्या तिथे. कृष्णा बोलतो की थोडे मोबाईलमध्ये घेऊन टाकता. चला आता आपण जायचं राईटला जखनीच्या विहिरीकडे. तर हा जो रस्ता गेला आपल्या गावाकडेच आहे आणि हा जो रस्ता गेला तो कामताच्या बावीकडे म्हणजे विहिरीकडे. आता आपण चालले आहोत जस्ट जखनीच्या विहिरीकडे म्हणजे बावीकडे. चला मग आता प्रवास सुरू झाला जखनीच्या विहिरीकडचा. तर आपण हा एकदम जवळ आहे, हा अर्धा एक किलोमीटर तो कामताची बाव आहे, ती कामताची विहीर आहे. माझ्या थोडंसं बावच आहे, जुनं नाव कामताच्या विहिरी काढलं की बाव नाव येतो नक्कीच ना. विहिरी काढलं की बावीचं नाव येतो, बावीवर विहीर नाव नाही. तर आता जायचं आपल्याला जखनीच्या विहिरीकडे.
कारण ह्या जी विहीर आहे ती आमच्या मंडळाने बांधलेली. काही वर्ष ज्या विहिरी म्हणजे गावाकडे असं भाग असल्यामुळे ती विहीर एका भागाला दिलेली आहे. हा एकदम फेमस गावातील वाजे कंपनी वाजे फॅमिलीचा आंबा, खूप आंबा गोड आहे एकदम, म्हणजे टेस्टी आंबा. मे मध्ये गावी आलो की आंब्याचे आंबे खायला खूप मजा येते. तर जायचं आहे जखनीच्या विहिरीकडे. म्हणजे लॉकडाऊनला पण ह्या विहिरीचा वापर झाला. आणि ह्या विहिरीमध्ये असं म्हणा गोष्ट अशी नाहीच ना की ह्या विहिरीमध्ये आपली मुलं आपली काम म्हणजे पोहायला शिकली. तुमच्या एका एका वर्षापूर्वी श्री सचिन दादा गावी होते आमचे शिंदे, तर त्यावेळी जी तरुण मुलं होती म्हणजे आम आमच्यासारखी नाईन्टी सिक्स नाईन्टी सेव्हनला शाळेमध्ये शिकायला, त्यांनी सर्वांना पोहायला शिकवलं. काय आलं मुंगी चावली की काय? ते चावलं काहीतरी, छोटंसं मुंगी असते ना ती. तर सचिन दानी सर्वांना पोहायला शिकवलं याच विहिरीमध्ये. तो विहिरीचा फायदा झाला. त्यानंतर आता जी आताची आमची माझे मित्र आहेत, कल्पेश असेल, अभिषेक शिंदे किंवा नयनदा किंवा नितीन शिंदे, जो आमची मंडळाची मुलं आहेत त्या काळातील, तेव्हा त्यांचं वय असेल बारा तेरा किंवा पंधरा वर्षापर्यंत. त्यावेळी लोक विहीर शिकायला शिकले, सॉरी म्हणजे पोहायला शिकली. सचिनदानी सर्वांना शिकवलं. हा उत्तरचा भाग आहे आमच्या जखनीच्या विहिरीचा. इथून आमच्या स्त्रिया यायच्या त्या काळामध्ये, दगडीवर पाय ठेवत ठेवत दोन दोन अंडे आणायचे. किती म्हणजे किती परिस्थिती कोकणामध्ये खराब होती. आता परिस्थिती बदललेली आहे आणि खरंच खूप असं ह्या विहिरींचं भाग्य आहे. म्हणजे आमचं भाग्य आहे की आम्हाला विहिरी भेटल्या आमच्या गावाकडे. आम्ही पाणी पिलं. आज ह्या विहिरी एकट्याच पडलेल्या आहेत. आज जखनीच्या विहिरीकडे आलोय जवळपास. चला बघूया विहीर कशी आहे ती. खूप जुन्या आठवणी सांगते तुम्हाला मित्रांनो, कारण ह्या सांगणे गरजेचं एकच कारण आहे की आजची जी युवा पिढी त्यांना माहिती पडलं पाहिजे. चला आली ही जखनीची विहीर. बापरे, खूप म्हणजे बघतो नेहमी, असं काय नाही, तिथे तर फेरी ते होतेच. हा अरे बापरे, मस्त आठवणी जुन्या जागा झाल्या सर्व. पोहणं म्हणजे इथे यायचो सर्वजण, इथून कपडे धुवायचे स्त्रिया आमच्या यायच्या गावी त्या त्याच भागामध्ये. ही जागा आहे श्री कल्पेश सारगे यांची. आता जे जे जेवण बनवलं ते मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, त्यांची ही जागा आहे, वडिलांनी जपून ठेवलेली. चला आली ना विहीर, मस्त. काय बोलतो? हो मासे आहेत, बापरे, बघूया कुठे आहेत, गेले की काय?
बाबा तुम्ही
हा रे हे बघ, मोठे आहेत रे. हो चिक्कर मोठे मासे.
घेऊ नाही शकत.
बघू त्यांना कधी प्लॅनिंग करावं लागेल. ते कुठे आहे? आतमध्ये आहे? हम्म, खाली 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 गेला गेला, मोठा आहे रे तो बघ, हा दिसला.
हो.
साप आहे इकडे विहिरीमध्ये, दिवर साप आहे तो बघ.
चावतो.
मग चावत नाही तो, पण त्रास असतो. तो भेगीमध्ये राहतो दगडाच्या आतमध्ये गेला, भेगीमध्ये गेला, त्याला समजलं लगेच.
हाय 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 रे ते.
आला? अरे हा आला वरती, आला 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 साप आला.
वरती झालं.
दिसतो साप? येतो वरती, प्लॅन करतो वरती यायचा.
वरती झालं.
दिसतो समोर बघ, हा बघ गेला आतमध्ये खाली.
गेला ना?
हो. <laughs> पोवायचं सर्वजण इकडे. जागा बघ, ही पण पूर्ण शेती होती. तुला माहिती आहे एक वर्षी कल्पेश हे केलेली आहे, काहीतरी लागवड केलेली आहे लॉकडाऊनला रे. हम्म.
पकडू नाही शकत आहे ना.
कशाला?
जाम खाली उतर.
त्याला हे लागेल बाबू, झालं असं ना ते माशांचं, ते करावं लागेल, त्यामध्ये पकडू. खूप थंडीचा भाग आहे. इथून डायरेक्ट दोन अंडे दोन अंडे घेऊन त्याच्यावर जायचं. महाग ते कोकमीचं झाड आहे इकडे. खूप काही ह्याचे मी कोकम खाल्लेले आहेत. हा चढत चढत वरती दोन हंडे डोक्यावर घेऊन मग गावाकडे जायचं. इथूनच पूर्ण म्हणजे खूप मेहनतीचं काम होतं. दोन हंडे डोक्यावर घेऊन घरामध्ये पाहायचं, परत रिटर्न यायचं. हा असे सहा सहा फेऱ्या व्हायच्या, कारण कामताच्या विहिरीकडे जायला सहा महिने जाऊ शकत नाही. जूनपासून खूप लांब होती. मग पावसानंतर ह्या विहिरीचा चढण चढल्यानंतर मग सरळ भाग होता इकडे, कारण चढल्यानंतर परत मग सरळ घरी, नंतर मग रिटर्न यायचं. कारण जूनपासून ते भात कापणी होईपर्यंत कामताच्या विहिरीचा वापर व्हायचा नाही, तोपर्यंत वापर व्हायचा जखणीच्या विहिरीचा. काप भाताची कापणी झाली की नंतर मग कामताच्या विहिरीचा वापर व्हायचा. कारण ह्या विहिरीमध्ये, जखणीच्या विहिरीमध्ये नळ योजना नाही आहे, फक्त पाणी जमलेला तो पावसाचा. आणि कामताच्या विहिरीमध्ये मुटवलीच्या तलावातून पाईपलाईन घेतली होती त्या अगोदर, दोन हजार एकच्या अगोदर. त्याच्या अगोदर तिथे पण नळ योजना नव्हती. मग लोक म्हणजे आड बोलतात आमच्याकडे, कुठलाच आड आहे तिकडे, अशा आडावरून पाणी भरायचे. अंबरवाडचा आड आहे. जुनी लोक, जुनी लोक मग कोणती, सत्तर ऐंशी मधली, माझी आई वगैरे असेल त्या वयाची तरुणपणामध्ये, ऐंशीच्या पंच्याऐंशी दरम्यान. त्यानंतर मग कामताच्या विहिरीमध्ये नळ योजना आली. त्याच्यानंतर मग गावामध्ये नळ योजना आली, सर्व हे थांबलं गेलं. मग लोक गाव सोडून शहराकडे वळली. आज विहिरी अशाच एकट्या पडलेल्या आहेत. हा प्रवास असायचा अडचणीतून दोन हंडे घेऊन पुढे पुढे जायला लागायचं. खूप असं आता तुम्हाला तर दम लागायला लागले थोडं चाललं तर. खूप अशी मेहनत घेतलेली आहे आमच्या गावकऱ्यांनी, आमच्या स्त्रियांनी. आणि आता दिवस सुखीचे आलेले आहेत, पण पाणी प्यायला कोण नाही या ठिकाणी. मग पैशासाठी किंवा शिक्षणासाठी लोक गाव सोडून शहराकडे वळली आहेत. हा पूर्ण पट्टा झाल्यानंतर इथं रोड लागायचा, त्याच्यानंतर मग गावाकडे जायचं. आणि हा रस्ता गेला कामताच्या विहिरीकडे. एक एक तिकडून पण रस्ता आहे त्या साईडून, तो खालचा भाग जातो तिकडे. हा सरळ आता गावाकडे आपण आलो त्या भागातून, तर सरळ गावाकडे जायचं. चला तुम्हाला आता सांगतो काय ते एकदा परत. मुलगा वाट बघतोय बाबू.
हा, जाव्या नंतर चल. तर अं, नमस्कार मित्रांनो, आज आपण दोन माझ्या विहिरी म्हणजे माझ्या गावातला एक कामताची विहीर, एक अं, जखनीची विहीर, दोन्ही लोक भाव बोलायचे. तर अं, आज मी तुम्हाला माझ्या विहिरीचे अं, माहिती सांगितली विहिरीबद्दल. कारण विहिरी ह्या राहणे गरजेचं आहे, कारण शुद्ध पाणी प्यायचं असेल तर तुम्हाला गावाकडे यावं लागेल. जसं आपण मुंबईमध्ये पाणी पितो, आरो लावून पाणी आपलं पाणी प्यायला लागतो, कारण आज शुद्ध पाण्यामध्ये प्यायलेलं सर्व लोकांनी प्यायलेलं आहे, पण गाव सोडल्यामुळं ते मुंबई शहराने मुंबई शहरामध्ये करावं लागतं त्या गोष्टी. पण ठीक आहे, त्याला काही नाही इलाज नाही आहे, पण त्याला इलाज नाही आहे त्या गोष्टीवरती. चला मग आपण तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की जरूर कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हाला धन्यवाद. असेच आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच तुम्हाला भेटू. तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय, टेक केअर. कृष्णा, धन्यवाद तुला सोबत आल्याबद्दल. हां, thank you. हा, चल, बाय बाय.